नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याचे मला व्हॉट्सअपवरती मेसेज येत आहे, दादा आमच्या कपाशीचे पानं ह्या पद्धतीने पिवळसर पडत आहेत, यावर उपाययोजना सुचवा, त्यावर उपाययोजना सुचवा असं म्हणत आहेत. त्यांच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. एकंदरीत कपाशीचे पाने जर आपण पिवळे पडत असतील आणि भोवताल आपल्या कपाशीच्या पानाच्या पिवळसरपणा व तपकिरी तपकिरीपणा असेल आणि खालून पिवळसरपणा असेल तर यावर काय उपाययोजना करावी यासाठी मी हा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल आणि यावर कोणती उपाययोजना कराईल फवारणीच्या मार्फत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तथापि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ टाकल्या टाकल्या नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, चला तर मग जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे वळू. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या कपाशीचे पानं ह्या पद्धतीनं पिवळसर पडत असतील व येथे दाखवल्याप्रमाणे जर आपले कपाशीचे पानं पिवळसर पडत असतील तर घाबरू नका तुम्ही. हा काही बोकड्या रोगाचा प्रकार नसून आपल्या कपाशीला अन्नद्रव्याचा पुरवठा कमी पडण्याचा एक लक्षण आहे. मित्रांनो, हा ज हा जर आपल्या कपाशीवरती तपकिरी कलर आणि मागून पिवळसरपणा दिसत असेल तर आपल्या कपाशीवरती पोटॅशची कमतरता आहे असं समजून घ्यायचं आहे आपण. पोटॅशची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्या कपाशीला एकतर खताच्या मार्फत पोटॅश देणे गरजेचं असते किंवा आपल्या फवारणीच्या मार्फत खत पोटॅश देणे आवश्यक असते. पोटॅश जर आपण व्यवस्थितशीर आपल्या कपाशीच्या झाडाला दिलं तर शंभर टक्के काप कपाशीची कळा ही हिरवीगार राहते. त्याकरता मित्रांनो, आपल्याला जर खताचा डोस टाकायचा असला तर कपाशीला तिसरा खताचा डोस आणि लास्ट खताचा डोस कोणता टाकावा त्याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ जाऊन पाहून योग्य ते खतं आपण त्यामध्ये सांगलेले आहेत ते आपण खत आपल्या याला घ्यायचं, कपाशीला टाकायचं. आणि जेणेकरून जर आपल्या कपाशीला फवारणीमार्फत जर पोटॅश द्यायचा असेल तर त्या शेतकऱ्यासाठी हा व्हिडिओ खास होणार आहे, जेणेकरून आपण शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, आपल्याला कपाशीला पोटॅशची कमतरता या पद्धतीने वाटल्यामुळे आपण आपल्या कपाशीला झिरो बावन्न चौतीस हा विद्राव्य खत फवारणीच्या मार्फत आपल्याला घेणे आवश्यकता असते. झिरो बावन्न चौतीस घेत असताना काय शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल तर आपल्या याचे प्रमाण किती घ्यावे, त्या शेतकऱ्यासाठी मी तुम्हाला सांगतो. याचे प्रमाण आपल्याला जवळपास नव्वद ते शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला घेणे गरजेचं असते. आणि मित्रांनो, आपली फवारणी ही करत असताना आपण मोठ्या तैवानच्या पिचकारीने करतो, त्यामुळं तो पेट्रोल पंप जवळपास पंचवीस लिटरचा पेट्रोल पंप असतो. त्यामुळे आपल्याला जवळपास पंचवीस लिटर पाण्यासाठी आपल्याला दीडशे ग्रॅम पेट्रोल पंप विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस घेणे गरजेचंच असते. आणि मित्रांनो काही शेतकऱ्याचे आणि म्हणणे होते की असे, आणि जर आपल्या कपाशीवरती जवळपास आपण पाहू शकता कपाशीवरती जर अशा प्रकारे ठिपके असतील आणि ह्या पद्धतीने जवळपास ह्या पद्धतीने जवळपास असं असं पिवळसर आणि गेरू कलरचा जर पडला असेल तर आपल्या कपाशीवरती समजून घ्यायचं की आपल्या कपाशीवरती बारीक थ्रिप्सचा प्रादुर्भाव पडलेला आहे. आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव प थ्रिप्स व रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव पडलेला असतो. आणि त्याच्यासाठी उपाय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याच्यासाठी आपण कोणतं बी डायनोफ्रॉन वीस टक्केचं आपण आपल्या फवारणीवरती घेऊ शकता, जेणेकरून आपल्या कपाशीवरती रसशोषण करणाऱ्या किड्याचा पूर्णतः नायनाट होईल. ते घेत असताना मित्र मित्रांनो आपल्याला बाजारात डायनोटिफ्रॉन याचे भरपूर कीटकनाशक मिळतात. त्यामध्ये आपण सॅपर आहे, टोकन आहे आणि बेस्ट ॲग्रोचं रॉनफिन आहे, असे भरपूर बाजारात उपलब्ध आहेत. ते आपल्या फवारणीमध्ये घ्यावे व तसेच घेत असताना त्यामध्ये आपण आपल्या कपाशीला एक चांगले बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. आपण कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक घेऊ घेऊ शकता व तसेच आपल्या कपाशीची कळा ही हिरवीगार ठेवण्यासाठी आपण कोणत्याही कंपनीचं टॉनिक घेऊ शकता आणि व तसेच कीटकनाशक घेण्याची आवश्यकता नसते. आणि सोबत झिरो बावन्न चौतीस जर घेतलं तर एकदम असले हे जो कलर पडलेला आहे तो पण आपला कवर होऊन जाईल व पोटॅशची कमतरता झाडाला मिळू देणार नाही. एकंदरीत असा होता व्हिडिओ आजचा मित्रांनो. जवळपास ह्या पद्धतीनं आपण नियोजन करायचं असतं आणि ज्या कोण्या शेतकऱ्याचे काही प्रश्न असतील तर आपल्या कपाशीला कोणतं काय कमतरता वाटली असेल तर बिंदास्त आपल्याला कॉमेंट करत जा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपल्याला बिंदास्त विचारत जा, आपण तत्पर आहात सर्व गोष्टीसाठी आपण. आणि मित्रांनो आपले नियोजन असेच होते. आपलं हे स्वतःची कपाशी आहे, आपण तुम्ही पाहू शकता माझ्या कपाशीला जवळपास आज पंधरा दिवसानंतर आपल्या वरुणराजाचे आगमन झालेलं आहे. एकंदरीत आपण पाहू शकता आपल्या कपाशीला आपलं बोंड दाखवत आहोत मित्रांनो. हे पहा आपण आपल्या कपाशीला बघा, इकडं दादा इकडं दाखवा तुम्ही, हे बघा एक दोन तीन चार पाच, जवळपास पाच पाच बोंड एका फांद्याला आहेत जवळपास. हे बघा आपण पाहू शकता मित्रांनो, असं आपल्या एकंदरीत आपलं स्वतःचं कपाशीचं नियोजन आहे मित्रांनो. हे प्रत्येक फांदीला एक दोन तीन चार पाच जवळपास पाहिला असता फळफांद्या आपल्याकडे जवळपास पाहिलं असता वीस वीस गुणिले पंचवीस धरला असलं तर जवळपास वीसापाच्या वीस पंचवीस जर वीस फळफांद्या आहेत आणि त्याला प्रत्येकाला पाच पाच जर बोंड आपण जर धरलं तर जवळपास एकशे वीस बोंड आपल्या सॉरी शंभर बोंड आपल्या कपाशीला जवळपास आतापर्यंत निभरलेले आहेत. अशा प्रकारचं जर नियोजन आपल्याला करायचं असेल तर माझ्या पद्धतीनं आपल्याला खत नियोजन असो फवारणी नियोजन असो करणे गरजेचंच असते. आणि ते नियोजन कोणत्या पद्धतीने मी केलेलं आहे या वर्षीचं जाऊ द्या, तुम्ही पुढच्या वर्षी करत असताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या वर्षी आपल्याला कपाशीचे नियोजन कोणत्या पद्धतीने करता येईल आणि जास्त उत्पादन काढता येईल यासाठी आपले व्हिडिओ आवश्यक गरजेचे असतात. त्यामुळे एकंदरीत असे नियोजन आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. म्हणून शेतकऱ्यांना सांगतो की मी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. एक मी सर्वसामान्य शेतकरीच आहे मित्रांनो, असे माझे दोन तीन प्लॉट आहेत कपाशीचे. मी जेणेकरून आपल्याला जे आपल्या शेतात आपण औषधं घेतो तेच आपण आपल्या शेतकऱ्याला सांगतो. आणि भरपूर शेतकरी हे दुकानदाराच्या मनावर ते औषधं मारतात, पण दुकानदाराला औषध देत असताना त्या औषधामध्ये एकच कंटेन असलेले बार बार औषधं द देऊन फक्त त्यांना पैसा करायचा असतो. तसा आपला विषय नाही मित्रांनो. आपल्या कपाशीला जे औषध आवश्यकच आहे ते आपण आपल्या शेतकऱ्याला जागृत करण्यासाठी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण सांगत आहोत. म्हणून शेतकरी मित्रांनो आपल्याला सपोर्ट करा आणि आपल्या जवळच्या पाच शेतकऱ्याला शेअर करा. आणि एकंदरीत आपण पाहिलं असता सोयाबीनचं आपलं सीझन झालेलंच आहे. सोयाबीनच्या आपल्या शेतात हरभऱ्याचं पीक घेणे गरजेचं असते आणि हरभऱ्याची जात निवडत असताना बीज प्रक्रिया करत असताना कोणत्या पद्धतीनं केलं पाहिजे आणि ते पेरत असताना कोणत्या पद्धतीनं पेरलं पाहिजे याबद्दल मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पूर्णतः टाकणार आहे. एक दोन दिवसाच्या आत त्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो एकंदरीत पाहिलं असता हा माझा जवळपास सुरूचा प्लॉट आहे. एकंदरीत आपला कापूस फुटायला जवळपास एका झाडावरती जवळपास दोन दोन चार चार बोंड फुटल्या जात आहेत, आपण पाहू शकता. आणि एकंदरीत जर पाऊस जास्त झाला तर आता कपाशीचे नुकसान होणारच आहे मित्रांनो. निसर्गाला आपण काही धरू शकत नाही. आणि तसेच आपले दोन तीन प्लॉट घेतलेले आहेत आपण मित्रांनो. असं एकंदरीत आजचा व्हिडिओ होता. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.